राजकीय सामाजिक क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हेगारी जे दिसतंय तेच दाखवतो टी व्ही नाईन प्लस कोल्हापूर विकासात राजकारण करणार नाही उपमुख्यमंत्री शिंदे यांचा खासदार शाहू महाराजांना शब्द विकास कामं करताना आपण कोणताही भेदभाव करत नाही कोल्हापूरसाठी निधी कमी पडू देणार नाही असा शब्द राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार छत्रपती शाहू महाराजांना दिला जयसिंगपूर जयसिंगपूरला जर दोन हजार कोटी रुपये देत असाल तर कोल्हापूरसाठी त्यापेक्षा जास्त निधी दिला पाहिजे विकास कामात भेदभाव करू नका असं खासदार शाहू महाराज म्हणाले होते त्यावर एकनाथ शिंदेने आपण विकास कामात भेदभाव करत नसल्याचं सांगितलं जयसिंगपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वावर पुतळ्याचे अनावरण एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं या कार्यक्रमाला खासदार शाहू महाराज उपस्थित होते खासदार शाहू महाराज म्हणाले की महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला आज साठी महत्वाचा सा दिवस आहे कारण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आश्रावर पुतळा उभारण्यात आला राजश्री शाहू महाराज यांनी हे जयसिंगपूर शहर स्थापन केलं जयसिंगपूर शहरात नेहमीच आदर्श ठरला आहे ते कायम राहणार छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारल्याने शहराच्या लौकिकात भर पडेल जयसिंगपूरला दोन हजार कोटी निधी देणार असाल तर कोल्हापूरला त्यापेक्षा जास्त निधी दिला पाहिजे विकास कामात कोणतंही राजकारण करू नये अशा प्रकारचे विधान छत्रपती शाहू महाराजांनी केलं आहे